विरोधकांकडून राज्य सरकारवर टीकेची झोड ही उठली जात असतानाच आता राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपच्या नेत्यांच्या प्रचारसभेत भाषण करताना गुंड निलेश घायवळ याचा एक व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे त्या नेत्याच्या अडचणीमध्ये वाढ झाली. त्यातच राम शिंदे, तानाजी सावंत ते संतोष बांगर, निलेश घायवळ कोण कोणाचा माणूस आहे? रोहित पवारांनी प्रत्येक गोष्ट सांगितली. एका गुन्हेगाराचा सत्ताधारी पक्षातील बड्या नेत्यासोबतचा संबंध उघड झाले. विरोधी पक्षाला सत्ताधाऱ्यांकडून हल्लाबोल करण्याची आयती संधी मिळाली. भाजपचे तीन नेते आणि विधान परिषदेचे सध्याचे सभापती राम यांच्या प्रचार सभेत भाषण करतानाच गुंड निलेश घायवळ याचा एक व्हिडिओ समोर आला. यामध्ये गुंड निलेश हा राम शिंदेच्या पाया पडतानाचा व्हिडिओ हा व्हायरल होत आहे. त्याच पद्धतीने विधानसभा निवडणुकीच्या वेळी निलेश घायवळ हा राम शिंदे यांच्या प्रचारामध्ये भाषण करताना दिसत आहे. त्यामुळे निलेश आणि राम शिंदे हे राजकीय संबंध यांचे समोर आल्यानं आरोप रोहित पवार यांनी केलाय. त्यासोबतच गुंड निलेश घायवळवरून रोहित पवार यांनी शिंदे गटाच्या आमदारांवर खळबळजनक आरोप केलेत. संतोष बांगर, तानाजी सावंतांच्या कुटुंबातील व्यक्तीची पोळा मदत झाली असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. घायवळ हा अहमदाबाद एअरपोर्टवरून पळून गेलाय, त्याला सोडायला कोण गेलं आपल्याकडील माहिती आहे का? बाजार समिती निवडणुकांसाठी घायवळचा उपयोग केला. तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदमांवरती राम शिंदे किंवा थेट गृहमंत्र्यांचा दबाव असल्याचा आरोपही रोहित पवारांनी केला आहे. रोहित पवार हे दादा म्हणायच्या लायकीचे नाहीत. रोहित पवारांसारखा आमदार आपल्याला नको, आपल्याला भूमिपुत्र पाहिजे, असं या व्हिडिओमध्ये घायवळ बोलताना दिसत आहे. दरम्यान आता या व्हिडिओमुळे शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे निलेश याचा राम शिंदे यांच्या पाया पडतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. त्यामुळे त्या काळात शिंदे यांच्यासमोरील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हा व्हिडिओ समोर आल्यानंतर राम शिंदे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली. सचिन घायवळच्या शस्त्र परवाना प्रकरणात विरोधकांकडून सरकारच्या कोंडीचा प्रवास हा सुरू आहे. त्यातच हा व्हिडिओ देखील समोर आलाय. त्यामुळे राज्य सरकारकडून या प्रकरणामध्ये काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.